भक्ष्याचा पाठलाग करताना बिबट्या पडला विहिरीत, तासाभराच्या प्रयत्नांनंतर बाहेर काढण्यात यश. निफाड तालुक्यातील शिरसगाव येथील घटना. सावजाचा पाठलाग करताना नर जातीचा चार ते पाच वर्षांचा बिबट्या विहिरीत पडल्याची घटना निफाड तालुक्यातील कोकणगाव शिरसगाव शिवारात घडली असून पाच तासांच्या प्रयत्नांनंतर विहिरीत पिंजरा सोडून या बिबट्याला विहिरीबाहेर काढण्यात वन विभागाला यश आले आहे. सदर बिबट्याच्या बछड्याला डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवले असून रात्री त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून दिले जाणार आहे. कादवा नदी पट्टा असल्याने वडाळी, शिरसगाव, कोकणगाव हा परिसर आणि बिबटे यांचे जणू एक समीकरणच तयार झाले आहे. बिबट्याचा हल्ला, पाळीव प्राण्यांना ठार मारणे, दिवस असो किंवा रात्र नागरिकांना तसेच शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना बिबट्याचे दर्शन होणे हे नित्याचेच बनले आहे. वाढत्या बिबट्यांच्या संख्येमुळे शेतकऱ्यांपुढे आपल्या पाळीव प्राण्यांच्या संरक्षणाची मोठी जबाबदारी निर्माण झाली आहे. त्यातच दिनांक चोवीस रोजीच्या मध्यरात्रीला सावजाचा पाठलाग करताना बिबट्या विहिरीत पडला. शेतकरी संदीप सोनवणे हे आपल्या शेतात काम करत असताना विहिरीतून बिबट्याच्या डरकाळ्यांचा आवाज आला, तेव्हा त्यांनी विहिरीमध्ये डोकावून बघितले तर बिबट्या विहिरीमधील काठावर बसलेला होता. त्यांनी तात्काळ कोकणगाव शिरसगाव परिसरातील सरपंच, पोलीस पाटील आणि वन विभागाला याबाबत माहिती दिली. तातडीने घटनास्थळी वन विभागाची रेस्क्यू टीम दाखल झाली. त्यांनी सदर बिबट्याला पाच तासांच्या अथक प्रयत्नांनी पिंजरा विहिरीत सोडून जेरबंद केले. सदर बिबट्याला पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या निगराणीखाली ठेवले असून बिबट्या सुरक्षित झाल्याची खातरजमा करून सदर बिबट्याला वन विभागाच्या सानिध्यात सोडून दिले जाणार असल्याचे वन विभागाने सांगितले आहे.